नमस्कार, S News Maharashtra आपल्या सर्वांचे स्वागत. ईश्वरपूर प्रभाग क्रमांक नऊ मध्ये महायुतीच्या प्रचाराला जोरदार सुरुवात. आमदार सदाभाऊ खोत यांच्या हस्ते सिद्धार्थ कांबळे व अर्चना पाटील यांच्या प्रचाराचा शुभारंभ. ईश्वरपूर नगरपरिषद निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक नऊ मध्ये महायुतीच्या अधिकृत उमेदवार सिद्धार्थ कांबळे व अर्चना पाटील शेणेकर यांच्या प्रचाराचा भव्य शुभारंभ आज उत्साहात पार पडला. श्री नागराज गणेश मंदिर येथे आमदार सदाभाऊ खोत यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून प्रचाराची सुरुवात झाली. नगर परिषद निवडणुकीचे वातावरण तापलं असून सर्वच पॅनेलनी प्रचाराला वेग दिला आहे. प्रभाग नऊ मधील महायुतीच्या प्रचाराच्या शुभारंभास कार्यकर्ते, पदाधिकारी आणि नागरिकांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. यावेळी बोलताना आमदार सदाभाऊ खोत म्हणाले, या प्रभागात विकास हा मुख्य मुद्दा ठेवून महायुतीचे उमेदवार निवडणूक लढवत आहेत. राज्यात आणि केंद्रात महायुतीचे सरकार असल्याने ईश्वरपूर शहराच्या विकासाला अधिक चालना मिळणार आहे. घरकुल योजना, लाडकी बहीण योजना, पायाभूत सुविधा विकास अशा अनेक लोककल्याणकारी योजना नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी शासन कटिबद्ध आहे. प्रभाग क्रमांक नऊ मधील दोन्ही उमेदवार कर्तबगार असून ते निश्चितच जनतेशी निष्ठा ठेवून सेवा करतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी उमेदवार सिद्धार्थ कांबळे म्हणाले, जनतेचा विश्वास आणि आमदार सदाभाऊ खोत यांचे मार्गदर्शन हेच आमचे बळ आहे. प्रभागातील रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता, सार्वजनिक सुविधा तसेच तरुणाईसाठी रोजगार आणि क्रीडा संधी वाढवण्यावर आम्ही भर देणार आहोत. नागरिकांच्या प्रश्नांवर जलद गतीने काम करणे हेच आमचे ध्येय आहे. या कार्यक्रमास महायुतीचे स्थानिक पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच नागरिकांची मोठी उपस्थिती होती.
Republican Party of India, Rayat Kranti Sanghatana, Rashtrawadi Congress पक्ष या महायुतीचे उमेदवार या प्रभागामध्ये नऊ नंबरमध्ये, तर या वार्डामध्ये मला वाटतं की धनुष्यबाण आणि कमळ चिन्ह आहे.
त्यामध्ये घडवून चाललं.
मी प्रभागमधल्या नऊमधल्या सगळ्या मतदार बंधू भगिनींचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. ही निवडणूक खऱ्या अर्थानं विकासाच्या मुद्द्यावरती आपण सगळे लढवणार आहोत. राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये महायुतीचं सरकार आहे आणि या सरकारच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं शहराच्या विकासाला आपण चालना देणार आहोत. जर वर सरकार नसेल तर आपल्या वार्डामध्ये, प्रभागामध्ये, शहरामध्ये विकासाला निधी येणार कुठून? आणि म्हणून निश्चितपणानं विकासाला चालना देण्याचं काम महायुतीच्या माध्यमातून या ठिकाणी केलं जाणार आहे. या सरकारच्या माध्यमातून घरकुल योजना मोठ्या प्रमाणामध्ये राबवली गेली, गरिबांना घरं देण्याचा निर्णय झाला. या सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणीच्या माध्यमातून दर महिन्याला पंधराशे रुपये लाडक्या बहिणीच्या खात्यावरती यायला लागले. निश्चितपणाने एक मोठा आधार महायुतीच्या माध्यमातून या ठिकाणी महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेला देण्याचं काम स सरकारच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि म्हणून घराघरामध्ये जाऊन आपण लाडक्या बहिणीचा खऱ्या अर्थानं आशीर्वाद घ्यायचा आहे की आम्ही लाडक्या बहिणीच्या पाठीशी आहोत, आता बहिणींनी आमच्या पाठीशी राहावं, ही खऱ्या अर्थानं भूमिका आपण घराघरामध्ये मांडली पाहिजे. सर्वसामान्य गोरगरीब कुटुंबाला रेशनवरती धान्य त्या ठिकाणी मोफत दिला जात आहे. उज्ज्वला गॅसच्या माध्यमातून गॅस मोफत मोठ्या प्रमाणामध्ये दिलेले आहेत. संजय गांधी निराधार योजना असेल, दिव्यांग योजना असेल, या योजनेच्या माध्यमातून पूर्वी पाचशे सातशे रुपये मिळायचं, परंतु आताच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनाही मासिक निधी त्या ठिकाणी वाढीव मिळालेला आहे. जर आरोग्याच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं तर आता पाच लाख रुपयेपर्यंत आरोग्याचं कवच सामान्य माणसाला मिळालेलं आहे. पूर्वी एखादा आजार झाला तर संपूर्ण कुटुंब खचून जायचं, परंतु सरकारच्या माध्यमातून आता पाच लाख रुपयेपर्यंत मोफत इलाज केला जातो. मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून निश्चितपणानं मोठ्या प्रमाणामध्ये आरोग्यासाठी सुद्धा निधी आपल्याला उपलब्ध होतो. आणि म्हणून शहराचा विकास आपल्याला एका बाजूला साधायचा आहे, दुसऱ्या बाजूला सामान्य माणसाला दिलासा देण्याचं काम या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्याला खऱ्या अर्थानं करायचं आहे. शहरामध्ये भुयारी गटार योजना सुरू आहे, अनेक ठिकाणी रस्त्यांची कामं मोठ्या प्रमाणामध्ये झालेली आहेत, पिण्याच्या पाण्याच्या व्यवस्था आपण उभा केलेल्या आहेत आणि अजून बरीचशीच कामं खऱ्या अर्थानं या शहरामध्ये आपल्याला करायची आहेत. आणि ही जर करायची असतील तर आपल्याला निधीची आवश्यकता आहे आणि निधी देणार कोण? ज्याचं सरकार, तिकडून आपल्याला निधी मिळत असतो. आणि म्हणून मला वाटतं की या ठिकाणी आपण बापूंच्या रूपानं एक अण्णासाहेब डांग्यांचा वारसा जपण्याचं काम खऱ्या अर्थाने या शहरानं आज केलेलं आहे आणि नगराध्यक्ष पदाला बापूंना पण त्या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे.
हाक तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.